C Marathi, चर्चाही होणारच.
HPV म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस. या महिलांच्या रोगावर नियंत्रण ठेवण्यासाठी शासनाच्या वतीनं मोठे प्रयत्न सुरू असून यासाठी प्रतिबंधात्मक लसीकरण अत्यंत महत्त्वाचं आहे. रुई तालुका हातकणंगले येथील सह्याद्री युवा फाउंडेशन आणि यशोमंगल चॅरिटेबल ट्रस्ट कोल्हापूर यांच्या वतीनं गावातील तरुणींना मोफत लस देण्यात आली. हे शिबिर कोल्हापूर येथील यशोमंगल क्लिनिक येथे संपन्न झालं. या शिबिराला गावातील तरुणीकडून चांगला प्रतिसाद मिळाला. हल्ली कर्करोग म्हणजे कॅन्सरचं प्रमाण सर्वत्र वाढतंय, तर महिलांना गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग देखील गंभीर प्रश्न बनला आहे. यावर प्रतिबंधात्मक उपाय आणि मुलींना संरक्षणाचे कवच म्हणून शासनाकडून HPV या लसीचं लसीकरण सुरू आहे. वयवर्ष 6 ते 26 मुलींनी या लसीचं लसीकरण करून घेऊ शकतात. खासगी रुग्णालयात या लसीची किंमत जास्त असून न परवडणारी आहे. याचा विचार करून या सह्याद्री फाउंडेशन आणि यशोमंगल चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित शिबिरात शनिवारी कोल्हापूर इथं मोफत लसीकरण करण्यात आलं. यामध्ये सुमारे 50 तरुणींनी लसीकरणाचा लाभ घेतला. यावेळी यशोमंगल क्लिनिकच्या डॉक्टर राधिका जोशी व स्टाफ यांचं मोलाचं सेवा योगदान मिळालं. गर्भाशय मुखाच्या कर्करोगाचं गांभीर्य आणि लसीचं महत्त्व पटवून देण्यासाठी डॉक्टर किरण चव्हाण आणि डॉक्टर असफसाना मुजावर यांनी अण्णासाहेब राजमाने हायस्कूलमध्ये जाऊन मुलींना समुपदेशन केलं. डॉक्टर राधिका जोशी, डॉक्टर नंदकुमार जोशी यांचा फाउंडेशनच्या वतीनं सन्मान देखील करण्यात आला. शिबिरादरम्यान शाळेतील शिक्षिका संचालिका मनीषा अबदान, संजय पाटणकर, सचिन चव्हाण यांचं सहकार्य लाभलं, तर आबा सुर्वे यांच्याकडून सर्वांना अल्पोपहार देण्यात आला. या प्रसंगी सह्याद्री युवा फाउंडेशनचे अवधूत कुलकर्णी, महेश मोरचिटे, दिग्विजय पाटील, योगेश पोद्दार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सी मराठीसाठी रुईहून मनोज अथने.
C Marathi, चर्चाही होणारच.